तर सगळ्यांना सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. तर सकाळी उठल्या उठल्या सर्वप्रथम आपण सूर्यदेवाला नतमस्तक व्हायला हवं, कारण सूर्यदेव हे एक असे देव आहे जे आपल्या डोळ्यांना दर्शन देतात, आपल्या सगळ्यांना धर्तीवरच्या जीवांना दर्शन देतात. तर त्यांचे आभार तर मानायलाच हवेत. त्यांच्यासमोर नतमस्तक होण्यासोबतच आपण त्यांना जल अर्पण करून पाया पडायला हवं आणि त्यांचे आभारही नेहमीच मानायला हवेत. तर इथे मी तुम्हाला आज दाखवत आहे माझं जे दुसरं पुस्तक प्रकाशित झालेलं होतं ते हार्ड कॉपी स्वरूपात प्रकाशित झालेलं आहे आणि या पुस्तकाचं नाव आहे प्रियदर्शिनी स्त्री मनाच्या कविता. तर हे एक काव्यसंग्रह आहे ज्यामध्ये माझ्या 100 अशा कविता आहेत, ज्या शक्यतो जास्तीत जास्त मुक्तछंद कविता आहेत. पुस्तकाची सुरुवात खरं तर मी आईवर लिहिलेल्या एका कवितेने केलेली आहे. तर अजूनही बरंच लिखाण माझं सुरू आहे आणि बरीच अशी पुस्तकं प्रकाशित करण्याचा मानस आहे. तर आजची पूजा झालेली आहे. तर आज आपण आपल्या कुलदेवतेची पूजासुद्धा करायची, नेहमीच आपण करतो पण आज शक्यतो करावी, कारण आज Durgashtami आहे. शाकंभरी देवीचा जो उत्सव असतो नवरात्रोत्सव, तर तो प्रारंभ होत आहे. तर दिवससुद्धा खूप सुंदर असा आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, सोनेरी किरणं सगळ्या धरतीला प्रकाशित करत आहेत आणि अगदी ही सकारात्मक किरणं आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घेऊनच येतात, फक्त आपल्या मानण्यावर असतं. तर सगळ्यांना Shree Swami Samarth. तर आज आहे गुरुवार, आपल्या स्वामींचा दिवस, तसेच आपल्या देवी आईचा दिवस, दत्तगुरूंचा दिवस. तर आजच्या मंगलमय दिनी Durgashtami आहे. शाकंभरी देवीचा उत्सव असतो तो आजपासून सुरू होतो, तर तो पण एक मंगलमय असा दिवस आहे. तर पूजा करून तर माझी झालेली आहेच आणि आज मी काय करणार आहे तर Nityaseva तर आहेच नेहमीची. गुरुवारी आपण आपल्या स्वामींची आरती करतो आणि इतरही आपल्या आरत्या असतात. तर आज दुर्गा देवीची आरती नक्कीच करा. जर रोज तुम्ही करत नसाल तर आज नक्कीच करा. आणि दुर्गा सप्तशती पाठ, संपूर्ण पाठ जर आज कराल तर खूपच छान असं आहे.
म्हणजे मी जे काही करणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता पूजा तर करून झालेली आहे, एका बाजूला जेवणाची तयारी करत आहे आणि ते सगळं झालं आवरलं की मग नंतर मी दुर्गा सप्तशती पाठ वाचायला बसणार आहे. पण कुठलीही सेवा सुरू करताना, कुठलीही पूजा अर्चना, जप ध्यान सुरू करताना सगळ्यात आधी आपण Swami स्तवन वाचायला हवं. तर कुठल्याही सेवेची सुरुवात आपण Swami स्तवनानेच केली पाहिजे. Swami स्तवन वाचून झाल्यानंतर एक माळ श्री Swami समर्थ मंत्राचा जप करायचा. आणि जर तुम्हाला इतर कोणत्याही मंत्राचा जप करायचा असेल, जसं की गायत्री मातेचा मंत्र तो आणि महालक्ष्मी देवीचा मंत्र, विष्णूचा मंत्र, तर ते सगळे कुठलेही मंत्र तुम्ही यावेळेस करू शकता. आणि ते करून झाले की नंतर मग आपल्याला जी Nityaseva करायची आहे किंवा कुठलीही सेवा करायची आहे तर त्या सेवेसाठी बसायचं. सारामृताचं पठण करायचं आहे. गुरुचरित्र अध्यायाचा नित्यसेवेचा जो भाग असतो तर त्याचं पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशती पाठ जर तुम्ही रोज एक वाचत असाल त्याचं पठण करायचं आहे तर ते सुद्धा करू शकतो. आणि सगळं काही दिवसभरामध्ये आपण जी काही सेवा करतो, सकाळी करतो, कधी कधी संध्याकाळी करतो, दोन्ही वेळच्या आपण आरत्या म्हणतो, कधी सकाळच्या वेळेस शक्य नसतं तर संध्याकाळीच आपण आरती म्हणतो. तर ते सगळं झाल्यानंतर विष्णू सहस्रनाम आपण वाचायला हवेत. कारण दिवसभरामध्ये कधी कधी हे जे मंगलमय दिवस असतात ना, जसं की आठवड्यातून एकदा गुरुवार येतो आणि गुरुवारी आपण जास्त सेवा करतो, पूजा अर्चना चांगली मनापासून करतो. तसं तर रोजचेच दिवस मंगलमय असतात, पण काही असे जे दिवस असतात त्या दिवशी आपण जास्त पूजा अर्चना करतो. तर अशा दिवशी आपण दिवसभरामध्ये जे काही म्हणजे कळत नकळतपणे चुकून केलं असेल तर त्या गोष्टींची क्षमा अर्चना म्हणून आपण विष्णू सहस्रनाम वाचायला हवेत. जे वाचल्यानंतर आपण जे काही आपल्याकडून म्हणजे चुकून वगैरे घडलं असेल कळत नकळतपणे तर त्याला क्षमा मिळते. तर असं आहे, म्हणून शक्य असल्यास विष्णू सहस्रनाम नक्कीच वाचायचे. तर असं एकंदरीत आहे. आणि आपल्याला असं नाही की म्हणजे भरपूर आपण बसलो पूजा अर्चना करायला तासन तास आणि बरंच काही केलेलं आहे, तर आज मी एवढं पठण केलेलं आहे, एवढं श्रवण केलेलं आहे, आज दिवसभर आमच्याकडे हे मंत्र सुरू होते, आमच्याकडे आरत्या सुरू होत्या, टीव्हीवर देवाची गाणी सुरू होती, पण मन कुठेतरी <laughs> दुसरीकडेच भरकटत होतं. म्हणजे आपलं म्हणतात ना, आयुष्यामध्ये जे चढउतार सुरू असतात आणि काही दुःख वेदना आपल्या मनाला सलत असतात, तर आणि कधी कधी मोहमायेमध्ये अडकलेलं मन भरकटलेलं असतं. तर अशा वेळेस पूजेमध्ये, पूजा अर्चनामध्ये मन लागत नाही, जप ध्यानामध्ये मन लागत नाही.
तर असं असताना तासन तास देवासमोर बसून काय उपयोग नाही का? तर म्हणून सगळ्यात आधी आपण आपल्या मनातले जे मळकटलेले विचार असतात ते सगळे काही दूर सारायला हवेत. सगळ्यात आधी आपण जेव्हा आपल्या शरीराची स्वच्छता करतो तेव्हा आपल्याला किती छान वाटतं. सकाळचं आपण जेव्हा आंघोळ करतो, छान फ्रेश होतो, सूर्याला नतमस्तक होतो, तर अशा वेळेस आपल्याला खूप बरं वाटतं. म्हणजे ते शास्त्रीयदृष्ट्या देखील चांगलं असतं, आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगलं असतं आणि मानसिकदृष्ट्या देखील चांगलं असतं. पण आपलं मन सतत कुठल्या ना कुठल्या विचारामध्ये जर गुंतलेलं असेल तर मग आध्यात्मिक गोष्टीमध्ये कधीच आपलं मन रमत नाही किंवा कुठल्याही चांगल्या गोष्टी आपल्या मनामध्ये बिंबवण्यासाठी आपलं ते मन तयार झालेलं नसतं. तर म्हणून सगळ्यात आधी आपण मनाची शुद्धता करायला हवी. जेव्हा पण आपल्या मनामध्ये हे असे वाईट साईट विचार रुंजी घालू लागतात, आपल्या ज्या अडचणी असतात त्या सतत सतत आपण त्या गोष्टींचा विचार करत असतो, तर त्यावेळेस फक्त एकच विचार मनामध्ये असावा की हे पण दिवस जातील आणि Swami महाराज आपले गुरु आपल्यासोबत आहेत, आपला ईश्वर आपल्यासोबत आहे आणि आयुष्यामध्ये चढ उतार हे कायमच असतात. मग हे विचार करून आपलं दुःख कमी तर होणार नाही, त्या उलट आपण मानसिकदृष्ट्या खचून जाऊ आणि म्हणूनच त्यातून बाहेर पडण्यासाठी हा विचार नेहमीच सकाळपासून करा, ज्याच्यामुळे आपण त्या गोष्टींपासून हळूहळू का होईना दूर होऊ आणि हळूहळू आपण Swami सेवेमध्ये स्वतःला गुंतवून ठेवू. आणि अशा वेळेस आध्यात्मिक गोष्टींमध्ये जेव्हा व्यक्ती एखादी येते आणि अगदी मनापासून येते तर त्यावेळेस त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये हळूहळू बदल होऊ लागतात आणि ते त्याची अनुभूती त्या व्यक्तीला नक्कीच हळूहळू होतच असते. तर म्हणूनच मन शुद्ध असणं जरुरी असतं. त्यासाठी आपण मेडिटेशन वगैरे सगळे प्रकार करतो, योगा करतो, सकाळच्या मोकळ्या हवेमध्ये आपण चालायला जातो, तर हे सगळं खूप छान असतं. काहीही बोलताना आपण कधी कधी विचार करत नाही की कोणाला दुःख होईल, कोणाला काय वाटेल, पण आपण बोलताना अगदी 100 वेळा विचार करायला हवा की कोणाला दुःख वाटत असेल तर आपण न बोललेलं बरं, आणि कोणाला जर खूप छान वाटत असेल तर आपण दोन शब्द त्या माणसाजवळ खूप चांगले बोललेले बरे. तर असं देखील असतं. म्हणजे समोरच्या माणसाचा विचार करून आपण जेव्हा बोलतो त्यावेळेस खुद्द ईश्वराला देखील आपल्याबद्दल अभिमान वाटत असतो, कारण ईश्वराने एक भक्त म्हणून आपल्याला स्वीकारलेलं असतं.
तर असं सगळं आहे. म्हणजे जीवनामध्ये असं नाही की आपण आध्यात्मिक गोष्टींमध्ये आलो, सेवेमध्ये आलो का आपल्या गुरूंच्या, तर म्हणजे आपण अगदी पवित्र झालो. आपण आपल्याला स्वतःला पवित्र करण्यासाठी स्वतः देखील प्रयत्न करायला हवेत, असं माझं मत आहे. आणि एक लेखिका कवयित्री म्हणून मी नेहमीच माझ्या लिखाणातून लोकांना सगळं काही सांगतच असते. असं नाही की मी खूप मोठी लेखिका आहे, पण त्या मार्गावर आहेच मी. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला माझं मी दुसरं पुस्तक जे प्रकाशित झालेलं आहे ते दाखवलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल ते पुस्तक तर तुम्ही मराठी शॉपिझन या ॲपवरून विकत घेऊ शकता आणि तिथे माझे ई बुक पण आहेत. आणि जास्तीत जास्त तुम्हाला सिरीज वाचण्याची आवड असेल तर तुम्ही प्रतिलिपी ॲपवर माझ्या प्रोफाईलला मला भेट देऊ शकता. तर माझ्या या बायोमध्ये लिंक आहे प्रतिलिपीची आणि तुम्ही तिथे भेट देऊ शकता. तरीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते आहे मराठी शॉपिझन ॲपची, तिथल्या माझ्या प्रोफाईलची आणि प्रतिलिपीवरच्या माझ्या प्रोफाईलची. तर तिथे जाऊन तुम्ही भेट देऊ शकता जर तुम्ही साहित्यप्रेमी असाल तर. आणि नसाल साहित्यप्रेमी तरी देखील वाचायला सुरुवात करा, कारण वाचल्याने आणि वाचनाने आपली बुद्धी प्रगल्भ होते. तर हा देखील आपलं मन शुद्धीकरण करण्यासाठी एक छान असा उपाय आहे. तर चला मग सगळ्यांना आजच्या या मंगलमय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा दिवस आजचा खूप छान असा जावो. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दर व्हिडिओमध्ये काही ना काही आपण छान असं सकारात्मक बोलत जाऊया, शिकत जाऊया. सगळ्यांना श्री Swami Samarth. धन्यवाद.